नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कशासाठी निवेदन दिलं आहे?
मागील वीस वर्षापासून महाराष्ट्रात जवळपास त्रेसष्ट हजार शिक्षक बिनपगारी काम करत आहेत. याचा शासन निर्णय शासनानं दोन हजार सोळा साली काढला आणि त्याच्यामध्ये वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के इथपर्यंत आता चोवीसपर्यंत त्या शाळा त्या टप्प्यावरती आणलेल्या आहेत. परंतु मागील त्रेसष्ट दिवस आम्ही आझाद मैदानावरती बसलो होतो. आझाद मैदानावरती बसल्यानंतर शासनानं चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला एक शासन निर्णय काढला आणि त्या शासन निर्णयामध्ये असं सांगितलं होतं की जी काही महाराष्ट्रातील बावन्न हजार शिक्षक आहेत, या बावन्न हजार शिक्षकासाठी नऊशे कोटी जो कोणी निधी लागणार आहे त्या निधीची तरतूद हिवाळी अधिवेशनामध्ये केली जाईल. परंतु त्या ठिकाणी आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे. आम्ही ते त्या ठिकाणी सहन केलं, कारण की त्यावेळेस नवीन सरकार आलेलं होतं. आम्हाला वाटलं त्यावेळेस आपल्या खात्याला मंत्री आलेले नाहीत, मंत्री आल्यानंतर आपली त्यावेळेस कमीत कमी नंतर तरतूद होईल या आशेवरती आम्ही अर्थसंकल्पापर्यंत त्या ठिकाणी शांत बसलो. आणि आम्हाला आता अशी आशा वाटली होती की जी नऊशे कोटी रुपये आपल्याला लागणार आहेत ते नऊशे कोटीची तरतूद कमीत कमी आता तरी अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी केली जाईल. परंतु त्या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा आम्हाला जी नऊशे कोटी लागणार होते त्या ठिकाणी नऊ रुपयाची सुद्धा तरतूद या महाराष्ट्र शासनाने आमची केलेली नाही. आमची शुद्ध अशी फसवणूक या ठिकाणी शासनाने केलेली आहे. आणि ही जी फसवणूक आहे ही फसवणूक अशी घोषणा करून केलेली आहे, शासन आदेश काढून केलेली आहे. मग या शासनाचा निषेध करण्यासाठी आझाद मैदानावरती आमच्या महाराष्ट्रातील हजारो शिक्षक आज त्या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेले आहेत आणि त्यांना सपोर्ट म्हणून महाराष्ट्रातील जे काही प्रत्येक जिल्हे आहेत या प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पंचवीस मार्चला आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात येणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही आज धाराशिव जिल्ह्यातील शेकडो शिक्षक पंचवीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहोत. जर आमची तरतूद झाली नाही, आमची आणखीन एक शासनाला या ठिकाणी मागणी आहे की जी काही दोन हजार कोटी रुपये शिल्लक आहेत शिक्षण क्षेत्रामधील, त्याच्यामधील नऊशे कोटी फक्त आम्हाला लागतात, तो निधी आमच्याकडे इकडं ट्रान्सफर करा, वळवा आणि तो निधी आम्हाला त्या ठिकाणी द्या. आणि असं जर पंचवीस तारखेपर्यंत शासनानं नाही केलं तर निश्चितपणे धाराशिव जिल्ह्यातील शेकडो शिक्षक या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्न आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.